SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सूर्यनारायणाच्या बँडद्वारे होणार सातपूरच्या राजाचे आगमन. सविस्तर वृत्त असे: सातपूर कॉलनी येथील नवसाला पावणाऱ्या सातपूरच्या राजाचे उद्या दिनांक 26 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता मिरवणुकीने आगमन होणार आहे. ही मिरवणूक शिवनेरी स्वराज्य चौक, सातपूर कॉलनी या ठिकाणापासून निघणार आहे. मिरवणुकीमध्ये ढोल ताशांचा दणदणाट, उमराना सटाणा येथील प्रसिद्ध सूर्यनारायण बँड, विद्युत रोषणाई आणि निखिल साऊंड तसेच विविध राजकीय आणि सामाजिक नेत्यांची उपस्थिती असणार आहे. हजारो गणेश भक्तांनी याचे साक्षीदार व्हावे असे आवाहन सातपूरच्या राजाचे स्वागतोत्सुक धीरजभाऊ शेळके आणि संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांनी केले आहे. आपणही आनंदात स्वागत करूया असे या निमित्ताने सांगण्यात येत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.